नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. गृहमंत्र्यांचा राजीनामा का मागू नये? अनिल देशमुखांच्या विधानावर Devendra Fadnavis आंची टीका. तुमच्या व्यवस्थेने दोन जीव घेणाऱ्या हैवानाला पिझ्झा खाऊ घातला. पुणे अपघाताप्रकरणी राज्याचे माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी साधला Devendra Fadnavis आंवर जोरदार निशाणा. अनिल देशमुखांनी फडणवीसांना राजीनाम्याबाबत प्रश्न विचारताच राम कदम संतापले. म्हणाले, अहो थोडी तरी लाज वाटू द्या. Pune Hit And Run केसवरून Amruta Fadnavis संतापल्या. बाल हक्क न्यायालयाचा निषेध करत म्हणाल्या, दोषी Vedant अग्रवालला कठोर शिक्षा झालीच पाहिजे. Pune Rash driving प्रकरणातील विशाल अग्रवाल याला कोर्टाकडून 3 दिवसाची पोलीस कोठडी. पुणे अपघात प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करावी, नाशिक काँग्रेसची मागणी. घाटकोपर दुर्घटनेच्या तपासासाठी SIT, Bhavesh भिंडेंच्या कार्यालयातून कागदपत्रे जप्त. मुंबईत मतदानाचा टक्का घसरण्यामागे षडयंत्र, Mahavikas Aghadi चे उमेदवार मुख्य निवडणूक आयुक्तांची घेणार भेट. होर्डिंग संदर्भात पिंपरी चिंचवड महापालिका ॲक्शन मोडवर, 20 फलकांवर निष्कासनाची कारवाई. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.